कोण हरिल मम पाप तुझ विण कोण हरिल संताप. कोण हरिल मम पाप तुझ विण कोण हरिल संताप.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील बाराव्या वचनामध्ये म्हटले आहे, यामुळे मी त्याला थोरांबरोबर विभाग देईन, तो बलवानांबरोबर लूट वाटून घेईल, कारण आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. त्याने आपणास अपराध्यांत गणू दिले, त्याने बहुतांचे पाप आपल्यावर घेतले व अपराध्यांसाठी मध्यस्थी केली. पिता त्याचा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त याला थोरांबरोबर विभाग व बलवानांबरोबर लूट देण्याचे वचन देतो व त्याची चार कारणे नमूद करीतो. त्यांतील पहिले कारण आहे की त्याने आपला प्राण वाहू देऊन तो मृत्यू पावला. सामान्यतः म्हटले जाते की प्रभू येशू ख्रिस्त मनुष्यांच्या पातकांसाठी वधस्तंभावर खिळला गेला. आम्ही जाणतो की त्या काळातील याजक व शास्त्री तसेच परुशी यांनी कट रचून प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळून मारिले. त्याचा मृत्यू झाल्यावर ते व सैतान आपण फार मोठी कामगिरी केली आहे असे समजत होते. मात्र सत्य काहीसे वेगळे होते. मुळात प्रश्न असा आहे की त्यांनी त्याचा प्राण घेतला की त्याने प्राण दिला. प्रभू येशू आपल्या शिष्यांना स्वतःबद्दल म्हणाला होता, मनुष्याचा पुत्र ही सेवा करून घ्यावयास नाही, तर सेवा करावयास व पुष्कळांच्या मुक्तीसाठी आपला जीव खंडणी म्हणून अर्पण करावयास आला आहे. म्हणजे त्याला त्याच्या भूतलावर येण्याचा उद्देश स्पष्ट होता. या संदर्भात ख्रिस्त अगदी ठामपणे म्हणाला होता, मी आपला प्राण परत घेण्याकरिता देतो, म्हणून पिता माझ्यावर प्रीती करीतो. कोणी तो माझ्यापासून घेत नाही, तर मी होऊनच तो देतो. मला तो देण्याचा अधिकार आहे व तो परत घेण्याचाही अधिकार आहे. म्हणूनच त्याला अटक करावयास आलेल्या वडील वर्ग व शिपायांपासून तो लपला नाही, तर पुढे होऊन म्हणाला, तुम्ही ज्याचा शोध करिता तो मीच आहे. त्याच्या मृत्यूचे वर्णन करीताना लूक म्हणतो, तेव्हा येशू उच्च स्वराने ओरडून म्हणाला, हे बापा, मी आपला आत्मा तुझ्या हाती सोपवून देतो. असे बोलून त्याने प्राण सोडिला. तर योहान सांगतो, मस्तक लववून त्याने आपला आत्मा समर्पण केला. वरील प्रत्येक संदर्भात कर्ता प्रभू येशू ख्रिस्त आहे, म्हणजेच त्याने प्राण दिला, तो त्याच्याकडून घेतला गेला नाही. खरे तर प्राण घेणे त्यांना शक्यच झाले नसते जर त्याने तो दिला नसता. होय, म्हणूनच पिता संतुष्ट झाला व त्याने त्याला विभाग व लूट देण्याचे वचन दिले. लक्षात घ्या, ख्रिस्त चुकून अथवा अपघाताने मरण पावला नाही, तर तुम्हाला आम्हाला पापक्षमा व सार्वकालिक जीवन मिळावे म्हणून तो स्वतः होऊनच वधस्तंभावर मरण पावला व पुनरुत्थितही झाला. त्याच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून आपणही ती क्षमा व ते जीवन मिळवू इच्छित नाही का?
परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.